Welcome back to new video. तर या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहेत की माझी जी थर्ड अपॉइंटमेंट झालेली आहे डायमा क्लिनिक. थोडासा व्हिडिओ लेट आहे. मी 2 आठवड्यापूर्वी गेलो होतो डॉक्टर डायमा क्लिनिक आणि तिथं मी चेकअप केलं आहे थर्ड अपॉइंटमेंट आणि मी माझी कंडिशन काय, हेअर लाईन हे सगळं काही या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. तर मित्रांनो, मी गेल्यानंतर संगमनेरला थोडा उशीर झाला होता, जवळपास त्या दिवशी खूप गर्दी होती आणि मला पूर्ण दिवस तिथं <laughs> थांबावं लागलं. It was a bad experience. तर सॅटर्डे जरा टाळा, सॅटर्डे संडेला तर क्लोज असतं, सॅटर्डेला खूप तुफान गर्दी असते. तर वीकडेजमध्ये तुम्ही जाऊ शकतात, तर हेच मी सजेस्ट करेल. तर चला मग आपण डायरेक्टली पॉईंटकडे जाऊया. तर आपला पॉईंट होता की थर्ड अपॉइंटमेंटला मला काय सांगण्यात आलं आणि कोणती औषधे देण्यात आली, हा आपला मेन मुद्दा आहे. तर मित्रांनो, आता तुम्ही बघू शकता कंडिशन ही अशी आहे, म्हणजे या ठिकाणी खूपच विरळ केस झालेले होते, पण मला वाटतं की रिग्रोथ झालेली आहे, कारण आधी याच्यापेक्षा जास्त दिसत होतं मला आणि आता एवढी अशी कंडिशन आहे, म्हणजे अजून पण पूर्ण भरलेलं नाही आहे, अजून पण खालीच आहे थोडं. तर त्यामुळे अशी हळूहळू प्रोग्रेस होते, राईट. तर ही अशी थर्ड पॉईंटचा रिझल्ट तुम्ही बघू शकतात, जे मला की 10%चे जे मागच्या अपॉइंटमेंटला दिले होते ते आता संपलेले आणि मला finesteroid टॅबलेट दिली होती, ती टॅबलेट पण आता मला वाटतं की 10 एक गोळ्या राहिल्या तिच्यात, त्या अजून कंटिन्यू करते. आणि त्याच्यानंतर मला टॅबलेट चेंज करून दिली, आता यावेळेस मला dutasteroid दिली आहे. एक मिनिट दाखवतो. तर थर्ड अपॉइंटमेंटला मला ही दिली dutasteroid म्हणून की मला एक दिवसा आड करून रात्री घ्यायची. लाईक आधी finesteroid दिली होती, I think आता ही मला चेंज करून दिलेली आहे, का केली आहे आता ते डॉक्टरांनाच माहिती. पण ही टॅबलेट जरा पॉवरफुल आहे, पॉवरफुल आहे पण साईड इफेक्ट पण असू शकतात मे बी. पण मी अजून स्टार्ट नाही केली, जेव्हा मी स्टार्ट करेल आणि जर मला काही साईड इफेक्ट जाणवले तर मी तुम्हाला नक्की सांगेल. त्याचबरोबर मला आता हे आपलं काय म्हणतात minoxidil कोणतं दिलं ते सांगून दाखवतो. तर हे मिनोस्काल्फ मॅकेक्सचं 5%वालं हे दिलेलं आहे मला, राईट. तर हे मला दिलेलं आहे, 120 mlची बॉटल आहे, ती मला जवळपास 2 महिने जाणार आहे. एक एक ml जरी मी दिवसाभरात महिन्याला 60 ml, तर 2 महिन्याचे 120 ml हे मला दिलेले आहे. ह्या एकच बॉटल आहे, दोघं टाईम एकच लावायचं आहे, त्यामुळे नो टेन्शन. कारण मागच्या वेळेस 2-2 बॉटल सकाळी वेगळी संध्याकाळी वेगळी असे 2 प्रकारचे minoxidilचे होते, पण आता यावेळेस एकच देण्यात आले, त्यामुळे चांगलं आहे. त्यानंतर बऱ्याच जणांचे रिक्वेस्ट येत होती की दादा व्हिडिओ कधी बनवतो, थर्ड अपॉइंटमेंटचा व्हिडिओ कधी बनवतो. तर हेच थर्ड अपॉइंटमेंटमध्ये मला सांगण्यासारखं हेच आहे की अजून पण मला माहीत नाही की किती वेळेस बोलवण्यात येते. बऱ्याच जणांचा प्रश्न हाच होता, मला इंस्टाग्रामला सुद्धा मेसेज आला की दादा तुला अजून किती वेळेस बोलवले, तर ते I am not sure की अजून मला तरी वाटतं की मला 2 वेळेस तरी अजून बोलवण्यात येईल, म्हणजे टोटल 4th and 5th 6 अपॉइंटमेंटपर्यंत I guess मला बोलवतील. तर हे माझा असा रिझल्ट आहे. तुम्हाला काय वाटतं, माझे मागचे व्हिडिओ बघा आणि हे आत्ताचं बघा, काय कंडिशन वाटते तुम्हीच स्वतः गेस करू शकतात. So no worries. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता फर्स्ट अपॉइंटमेंटला मला केस असे होते आणि आत्ता असे आहेत नाही का? तर रिझल्ट वाटतोय मित्रांनो, तर तुम्ही पण नक्कीच ट्राय करा, जा एकदा व्हिजिट करा. नसल रिझल्ट येत तर मग मी काही नाही करू शकत. <laughs> मी तुम्हाला एकच सजेस्ट करेल की नक्की एकदा ट्राय करा आणि डॉक्टरांशी बोला, काय तुमचे प्रॉब्लेम्स असतील काय असतील ते तुम्ही तिकडे जाऊन सांगू शकतात. आणि अजून याच्या व्यतिरिक्त काही तुम्हाला डाऊट असतील तर तुम्ही इंस्टाग्रामला रीच आउट करू शकता. तसं मला बऱ्याच जणांनी रीच आउट केलं आहे, मागच्या I think एक महिन्यापूर्वी बऱ्याच जणांचे मेसेज आले होते आणि मी त्यांना उत्तर पण दिलेलं इंस्टाग्रामला. तसंच तुम्हाला काही इश्यू असतील, प्रॉब्लेम असतील, तुम्ही मलाशी डिस्कस करू शकतात, इंस्टाग्रामला कनेक्ट करू शकतात. So no worries. तर ह्या पद्धतीने माझी थर्ड अपॉइंटमेंट होती आणि एक्सपिरियन्स तर तुम्हाला सांगितलं की दिवसभर थांबावं लागलं आणि त्या ठिकाणी चालू होतं, त्यामुळे खूपच वेळ लागला. त्या ठिकाणी शूटिंग जी मागच्या एक व्लॉगमध्ये बोललो होतो मी की डॉक्युमेंटरी वगैरे बनवणार आहे, तर ते डॉक्युमेंटरीचं काम तिथं चालू होतं. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये की कसे फोटोशूट वगैरे चालू आहे या ठिकाणी, आणि त्याचमुळे आम्हाला खूप उशीर झाला त्या दिवशी. तर जाताना कृपया आधीच सांगितलं की सॅटर्डे वगैरे टाळूनच जा, खूप दिवसभर थांबावं लागलं आम्हाला. डायरेक्ट सकाळी मी जवळपास तिथं पोहोचलो होतो हॉस्पिटलमध्ये 11-12 वाजता काहीतरी आणि 6पर्यंत थांबावं लागलं. Yeah, that was very bad experience. तर ती डॉक्युमेंटरी आहे मे बी यूट्यूबला आहे, ते कुठे ते मला माहीत नाही, पण जे मी मागच्या व्हिडिओमध्ये एकदा बोललो होतो की डॉक्युमेंटरी येणार आहे, ते खरंच ते शूटिंग तिथं चालू होती, ते डॉक्टर मला बोलले होते आधी. तर अशा प्रकारे माझा थर्ड अपॉइंटमेंटचा एक्सपिरियन्स होता. तर परत मी एकदा जाईल फोर्थ अपॉइंटमेंटला, तेव्हा मी तुम्हाला नक्की सांगेल. ओके, तर अशा पद्धतीचा हा माझा थर्ड अपॉइंटमेंटचा एक्सपिरियन्स होता. तर तुम्हाला अजून काही डाऊट असेल तर तुम्हाला आधी सांगितलेलं आहे की तुम्ही कमेंट करू शकता. तर मग मित्रांनो भेटूया नवीन ब्लॉगमध्ये नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, take care guys.